सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. पहा, सकाळचे 7 वाजले आहेत, सगळेजण झोपी गेले आहेत आणि 4-5 दिवस एका व्यक्तीने आम्हाला खूप त्रास दिला आहे आणि आज फायनली त्याला आम्हाला पकडण्यात यशस्वी झालो आहोत. तर इथून तिथे, तिथून इथे सतत त्याची धावपळ असायची आणि भयंकर त्याने आम्हाला त्रास दिला होता. माहीत नाही कुठून येत होता, पण येत होता. 4-5 दिवस घरामध्ये रात्रीची खुडबुड खुडबुड चालायची. तर फायनली पहा कुणाला पकडलेला आहे. रात्रभर आम्ही त्याला शोधण्यातच घालवला होता. तर लबाड शेवटी आम्हाला भेटलेला आहे. चला तर लाईट बंद करते आणि तुम्हाला दाखवते कुणाला नक्की पकडलेला आहे. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. आणि त्याला पकडून जेरबंद करून जेलमध्ये टाकलेला आहे. तर पहाटे 6 वाजता हे मी काम केलेलं आहे. चला तर आता 7 वाजलेत, 1 तासानंतर बघूया त्याची काय हालत झाली आहे मंडळी. तर पहा, हा तो लबाड व्यक्ती, हा उंदीर, ह्याने आम्हाला खूप दिवस त्रास दिलेला आणि ह्याला आता आम्हाला पकडण्यात यश भेटलं आहे आणि अशा प्रकारे त्याला जेलमध्ये टाकलेलं आहे.
Oh my God.
तर मंडळी, घरामध्ये असा उंदीर आलेला पाहू शकता आणि त्याला पकडून इथे ठेवलेला आहे फायनली. आणि आता ह्याला खाली सुखरूप सोडण्यात येईल. मुलाची उत्सुकता आहे की नक्की काय आहे, कसा आहे. तर सकाळी उठल्या उठल्या तो पण तिकडे पाहायला आला आहे, कसा आहे काय आहे.
नको जवळ जाऊ, नाही तर यायचं.
लहान मुलांना खूप उत्सुकता असते. तर अशा प्रकारे पहा, बघून झालेलं आहे त्याचं. तर चला आता ह्याला आपण खाली पाठवून देऊया आणि आपल्या कामाला सुरुवात करूया. ऑफिसला जायची तयारी, घरात पडला आहे पसारा. पहाटे 5 वाजल्यापासून मी जागी आहे. चला तर मंडळी, आवराआवर करूया. शुभ सकाळ सगळ्यांना. तर फायनली आज होतं ट्रेन बंद आणि ट्रेन बंद म्हणजे आपली मुंबईची लाईफलाईन. तर अशा प्रकारे बसनंतर टॅक्सी असा प्रवास करून मला पोचावं लागलं ऑफिसमध्ये. AC बस असल्यामुळे छान वाटत होतं. तर ही आहे टॅक्सी. तर चला मंडळी, आता थोड्या वेळातच मी माझ्या ऑफिसमध्ये पोचेल आणि खूप सारी ट्रॅफिक आहे रस्त्यानी. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. शुभ दिवस सगळ्यांना. बाय.